Pratap Sarnaik बोलतायत, आपण थेट जातोय.
त्यामुळे ही भाडेवाढ अटळ आहे. परंतु मी प्रधान सचिवांना हेही सांगितलं की ह्यावेळेस जरी तुम्ही अशा पद्धतीने एकत्रितरित्या 15% जवळजवळ भाडेवाढ केलेली असेल तरी ज्यावेळेस भाडेवाढ करत असताना वार्षिक गुणवत्तेवर आधारितच तुम्ही ती करावी, जेणेकरून सर्वसामान्य प्रवाशांच्या खिशाला कात्री बसणार नाही.
सर, पण यासोबतच रिक्षा आणि टॅक्सीची देखील भाडेवाढ होण्याची शक्यता आहे.
सर, भाडेवाढीचा फटका.
ती भाडेवाढ कधीपासून लागू होईल आणि
नाही, ती सुद्धा 1 फेब्रुवारीपासून होणार असल्याचं मला प्रधान सचिवांनी सांगितलेलं आहे. कालच्या बैठकीमध्ये त्याला सुद्धा मंजुरी मिळालेली आहे. परंतु एसटीचा जो परिपत्रक आहे ते आजच निघेल आणि 1 फेब्रुवारीपासून रिक्षा आणि टॅक्सीच्या भाडेवाढीला सुरुवात होईल अशी माहिती त्यांनी मला दिलेली आहे.
साधारण किती वाढ होईल आणि ही वाढ जी आहे ती फक्त MMR क्षेत्रामध्ये असेल?
ST आणि जी भाडेवाढ आहे ती 14.97% आहे. तर जी टॅक्सी आणि रिक्षाची होणार आहे ती 3 रुपये प्रति किलोमीटर होणार आहे.
सर, महिलांना
सर,
सर, पण
जी काही
याच्यामुळे
एकंदरीत
सवलत असेल या ज्येष्ठ नागरिकांना, त्याच्यामुळे फटका बसला.
नाही, जुन्या ज्या सवलती, जुन्या ज्या सगळ्या योजना आमच्या सरकारनं चालू केलेल्या आहेत त्यामध्ये कुठेही कटौती होणार नाही. सर्वसामान्य आमच्या लाडक्या बहिणींना जी 50% सूट दिलेली आहे ती तशीच कायम राहील. किंबहुना ती 50% सूट दिल्यामुळे एसटीच्या उत्पन्नामध्ये वाढही झालेली आहे, कारण प्रवासी संख्या वाढलेली आहे. आणि ज्येष्ठ नागरिकांना आम्ही जी सूट देतो 75 वरील सगळ्या ज्येष्ठांना, ते अनुदान स्वरूपात आम्हाला राज्य शासनाच्या माध्यमातून परिवहन सेवेला मिळत असल्याकारणानं त्यामध्येही कुठेही कमी होणार नाही. त्यामुळे ज्या योजना आहेत त्या योजनांमध्ये कटौती एकही कुठल्याही प्रकरणामध्ये होणार नाही.
सर, मात्र प्रवाशांची अशी मागणी आहे की तुम्ही ST महामंडळाच्या ज्या काही बस सुविधा आहेत याच्यामध्ये सुधारणा करा आणि मग दरवाढ.
नाही, ही वस्तुस्थिती आहे. सुधारणा पण कसे आहे की आमच्याकडे काही उत्पन्नाचा स्रोत असल्याशिवाय आम्ही त्या सुधारणा करू शकत नाही. आजही मी परिवहन मंत्रिपदाची जबाबदारी घेतल्यानंतर जवळजवळ 2000 कोटीहून अधिक बोजा ह्या परिवहन सेवेचा आहे. म्हणजे 2000 कोटी रुपयाची देणी द्यायची आहेत. अनेक वेळा तर असं होतं की आमचे जे 87,000 बस ड्रायव्हर, कंडक्टर आणि आमचे मेकॅनिक जे बिचारे गरीब कर्मचारी आहेत त्यांना पगाराला पैसे द्यायला सुद्धा आमच्याकडे पैसे नसतात. शासनाकडे आम्हाला हात पसरावा लागतो आणि कधीही त्यांना वेळेवर पगार होत नाही, बोनस तर लांबची गोष्ट आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं परिवहन सेवा चालवत असताना काहीतरी जबाबदारी प्रवाशांनी सुद्धा थोड्याफार प्रमाणात घ्यायला पाहिजे. ही नक्कीच प्रवाशांना ह्या सुविधा देणं आवश्यक आणि त्या माध्यमातून ह्या खात्याचा मंत्री म्हणून मी प्रयत्न करतोय. आजपर्यंत ज्या भाडेतत्वावर भाड्या घेण्याचा प्रस्ताव होता तो मी बंद केला आणि पुढे परिवहनच्या सेवेमध्ये कशा दर वर्षाला 5,000 गाड्या येतील, म्हणजे पुढल्या 5 वर्षामध्ये 25,000 ते 30,000 गाड्या जर आल्या तर डोंगर दऱ्यामध्ये सुद्धा मी माझी बस पोहोचू शकेल. त्याचबरोबर सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या दाराशी मी माझी बस देऊ शकेल अशी माझी संकल्पना आहे आणि ती मी प्रत्यक्षात लवकरच अंमलात आणेल.
तर चार्जिंगच्या जर बसेस जर आल्या तर दर कुठे तर कमी होऊ शकतात आणि चार्जिंग स्टेशन फार कमी आहेत.
नाही, दर वगैरे कमी होणार नाही. याचं कारण असं आहे की राज्यामध्ये अजूनपर्यंत तेवढी अद्ययावत चार्जिंग स्टेशन्स निर्माण झालेले नाही आहेत. ज्या बॅटऱ्या लागतात ते बॅटरी फक्त चायनाकडनं येतात आणि त्या बॅटऱ्यासुद्धा आपल्याकडे उपलब्ध नाही आहेत. वर्षभरापूर्वी 5000 गाड्यांची आपण ऑर्डर दिली होती याच्या इलेक्ट्रिकच्या, त्यामध्ये फक्त 2 वर्षामध्ये 5000 गाड्या देण्याचं त्यांनी आश्वासन दिलं होतं, पण 450 गाड्यात आल्या. आणि त्याचं जे प्रॉडक्शन आहे ते प्रॉडक्शन ह्या देशामध्ये कुठेही जास्त मोठ्या प्रमाणात होत नसल्याकारणाने त्याची चणचण आपल्याला भासते. परंतु निश्चितपणे पुढल्या काही वर्षामध्ये जी सुधारणा करायची ती सुधारणा आमच्या ह्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून करण्यात येईल.
सर.
सर, दर 3 महिन्यांनी भाडेवाढीच्या संदर्भातली जी बैठक आहे ती मंत्रालयात होणं, त्याचा आढावा घेणं की काय नेमकी परिस्थिती आहे रिक्षा, टॅक्सी किंवा ST त्या संदर्भातली बैठक होणं अपेक्षित असतं. पण आताची जी बैठक आहे ती तब्बल 30 महिन्यानंतर झाली, तर ही जी बैठक रेग्युलराईज व्हावी अधिकाऱ्यांवर
म्हणूनच माझं म्हणणं आहे की हे पण चुकीचं आहे, म्हणजे हे पण चुकीचं आहे. आजपर्यंत माझं तेच म्हणणं होतं की एकदम 3 वर्षाची आमच्या प्राधिकरणानं जी भाडेवाढ केली आहे त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या खिशाला कात्री लागते. जर वर्षाच्या वर्षा ज्या पद्धतीनं तुमचा मेंटेनन्स वाढतो, तुमचा CNGचा दर वाढतो, तुमचा डिझेलचा दर वाढतो, तुमचा कर्मचाऱ्यांचे पगार वाढतात, थोड्या थोड्या स्वरूपात जरी काही गोष्टी तुम्ही केल्या तरी सर्वसामान्य प्रवासी ते जास्त त्या विषयावर ओरड करत नाही, बोलत नाही. परंतु एकत्रितपणे जर 15% भाडेवाढ केली तर कुठेतरी त्यांच्याही खिशाला कात्री बसते. आता ठीक आहे, पण ह्या पुढे मात्र माझ्या कार्यकाळामध्ये तसं काही होणार नाही याची दक्षता आपण घ्यावी अशा सूचना मी माझ्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत.
अशा.